बिग बॉसच्या घरात मराठमोळा pranit more काही खास परफॉर्मन्स करताना दिसत नाहीये. त्यामुळे तो लवकरच बाहेर जाईल असं सगळ्यांनाच वाटतंय. तुम्हालाही असं वाटतं काय? कमेंटमध्ये सांगा. पण नुकतंच प्रणित मोरेचं एका कलाकारासोबत चांगलंच भांडण झालंय. हे भांडण झालंय कामावरून. घराचा कॅप्टन असलेल्या बसीर अलीनं कामावरून प्रणितला चांगलंच झापलं आणि त्याच्यावर कामचोरीचा आरोप लावला. यावर प्रणित भडकला. बसीरनं प्रणितला धमकीच्या स्वरात म्हटलं, जर तुझं वागणं बदललं नाही तर परिणाम वाईट होतील. त्यानंतर प्रणितचा पारा वाढला. मी माझं काम पूर्ण केलं आहे, तू प्रत्येक कामाचा फक्त दिखावा करतोस, असा पलटवार प्रणितने केला. त्यानंतर बसीर अधिकच संतापला. यामुळे प्रणित आणि बसीरच्या फ्रेंडशिपचा the end झालाय असं म्हणायला हरकत नाही. या लढाईत तुम्हाला प्रणित योग्य वाटला की बसीर हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा. यंदा मृदुल तिवारी, नतालिया, अवेज दरबार आणि नगमा मिराजकर हे चार स्पर्धक नॉमिनेट झालेले आहेत. तर मग तुम्हाला काय वाटतं, या चौघांपैकी यंदा कोण बाहेर पडेल की कोणीच नाही, हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा. आणि SB Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.